ज्या व्यक्तीने तुम्हाला अपमानित केले त्रास दिला त्यांच्याशी बोलणं बंद केल्याने काय होतं मित्रांनो आपल्या आयुष्यात काही लोक अशी येतात की ती आपल्याशी नीट बोलत नाहीत आपला अपमान करतात आपल्याला टोमणे मारतात आपलं मन दुखवतात आणि तरीही आपल्याकडून चांगलं वागण्याची अपेक्षा ठेवतात अशा व्यक्तींशी बोलताना आपलं मन कायम अस्वस्थ असतं डोक्यात विचारांची गर्दी होते आणि काय करावं ते सुचत नाही आपण चूक केली नसतानाही आपल्याला उगाच या लोकांमुळे अपराधी असल्यासारखं वाटायला लागतं आपले घरातीलच नातेवाईक शेजारी ऑफिसमधले कर्मचारी असे विविध लोक यात असू शकतात दरवेळी त्यांचं बोलणं सहन करत राहिलं की आपलाच आत्मविश्वास कमी होऊ लागतो कधी कधी वाटतं बोलू दे त्यांना मी उत्तरच देणार नाही पण तसं होऊ शकत नाही अशा वेळी आपल्याला एक कठीण पण गरजेचा निर्णय घ्यावा लागतो तो म्हणजे त्यांच्याशी पूर्णपणे बोलणं बंद करणं बोलणं बंद करणं म्हणजे त्यांच्यापासून पळ काढणं मुळीच नाही तो स्वतःला वाचवण्याचा मार्ग असतो हा निर्णय घेताना मनाला खूप त्रास होतो लोक काय म्हणतील याचाही विचार येतो पण स्वतःच्या मनाची शांतता जास्त महत्त्वाची आहे हे कळायला लागलेलं असतं बोलणं बंद केल्यावर आपल्यात आणि त्यांच्यातही बरेच बदल होतात आपण कधी या गोष्टीचा विचार केला आहे का की हे बोलणं बंद केल्यावर नेमकं काय होतं चला तर जाणून घेऊया एक आपल्या मनाला सुरुवातीला शांतता मिळते जेव्हा आपण अपमान करणाऱ्या व्यक्तीशी बोलणं बंद करतो तेव्हा सगळ्यात आधी आपलं मन शांत व्हायला लागत ला दररोज होणारे वाद टोमणे उपहास अचानक थांबतात डोक्यात सतत फिरणारे शब्द हळूहळू कमी होतात मनावरचा ताण थोडा थोडा उतरायला लागतो आपण सकाळी उठल्यावर आज काय ऐकावं लागेल याची भीती राहत नाही रात्री झोपताना जुन्या बोलण्याचा विचार येत नाही मन मोकळं व्हायला लागतं शांततेत स्वतःचा आवाज ऐकू येतो आपल्याला काय वाटतं हेही कळायला लागतं सारखं डोळ्यांतून पाणी येणं कमी होत थोडं हास्य येतं पण लक्षात ठेवा शांतता म्हणजे सगळं ठीक झालं असं नाही ते तुमच्यासाठी दुसरा कोणता तरी त्रास देण्याचा मार्ग शोधणार हे लक्षात घ्या आणि सावध राहा दोन आपल्या आत्मसन्मानाची जाणीव होते अपमान सहन करत अपमान सहन करत राहिलं की आपण स्वतःची किंमत विसरतो त्यांच्याशी बोलणं बंद केल्यावर पहिल्यांदा आपल्याला जाणवत की आपणही माणूस आहोत आपल्यालाही आदर मिळायला हवा लक्षा हे लक्षात येतं समोरच्याने वाईट वागलं म्हणून आपण कमी नाही हे हळूहळू मनात बसायला पूर्वी जी वाक्य मनाला टोचायची ती आता आपल्या जवळपासही नसल्याने डोक्यात चांगल्या विचारांसाठी जागा मोकळी होते आपण स्वतःशी चांगलं बोलायला शिकतो आरशात पाहताना अपराधी वाटत नाही स्वतःला दोष देणं कमी होतं मी एवढं सहन का केलं असा प्रश्न सतावू लागतो तो प्रश्न दुखराच असतो पण आपल्याला जाग करणारा असतो आत्मसन्मान म्हणजे गर्व स्वार्थ नाही हे स्वतःला उमकत आपण मर्यादेची कुठे रेषा ओढायची ते कळतं आणि ती रेषा जीवनात फार महत्वाची असते हे लक्षात घ्या नाहीतर लोक आपल्याला हलक्यात घेतात तीन त्यांना अपराधीपणाची जाणीव होऊ लागते त्रास देणाऱ्या व्यक्तीशी जेव्हा तुम्ही अचानक बोलणं बंद करता तेव्हा समोरच्या व्यक्तीला सुरुवातीला काहीच फरक पडत नाही असं वाटतं पण हळूहळू हो हो त्यांना आतून अस्वस्थता जाणवायला लागते पूर्वीसारखं तुम्ही प्रतिसाद देत नाही हे त्यांच्या लक्षात येतं त्यांच्या शब्दांनी आता कुणावर परिणाम होत नाही हे त्यांना जाणवतं मी काही जास्त बोललो का असा विचार त्यांच्या डोक्यात येऊ शकतो कदाचित त्यांना स्वतःची चूकही दिसायला लागते जरी ते मान्य करत नसले तरी त्यांचं मन आतून टोचत राहतं तुम्ही गप्प राहिल्यामुळे त्यांना आरसा दिसतो त्या आरशात त्यांचं वागणंही स्पष्ट दिसत त्यांना अपराधी वाटायला लागतं ही भावना त्यांना अस्वस्थ करते तुम्ही का दूर गेलात याचं उत्तर शोधायला ते लागतं कधी कधी ही जाणीव उशिरा येते पण त्यांच्या इगोमुळे ते कधीही व्यक्त होत नाहीत आणि मला वाईट वाटलं असं तुम्हाला जाणूनही देत नाहीत चार नात्याचं चा खरं स्वरूप समजत त्रास देणाऱ्या व्यक्तीशी बोलणं बंद केल्यावर समोरची व्यक्ती काय करते हे दिसायला लागतं ती तुम्हाला शोधते का हेही कळतं तिला तुमची किंमत आहे का हेही उघड होतं जर ती व्यक्ती बदलायचा प्रयत्न करत नसेल तर आपल्याला तिच्याविषयीचं सत्य समजतं की हे नातं एकतर्फी होतं खोट्या अपेक्षा तुटतात मनाला फसवणूक झाल्यासारखं वाटतं पण त्या फसवणुकीतून आपल्याला शिकायला मिळतं नातं म्हणजे सहनशक्ती नाही हे उमगत कोणतंही नातं परस्पर आदरावर उभं असतं हे समजतं आणि डोळे उघडतात त्यामुळे पुढचा मार्गही दिसायला लागतो स्वतःसाठी वेळ मिळतो आपण स्वतःकडे पाहायला शिकतो जेव्हा वा तेव्हा आपला बराच वेळ फालतू विचार करण्यापासून हा वेळ आपण स्वतःसाठी वापरू शकतो मनाला आवडणाऱ्या गोष्टी करता येतात थोडं शांत बसता येतं मनातलं कागदावर उतरवता येतं कोणाला उत्तर द्यायचं नाही हे कळतं आपल्याही काही इच्छा आहेत हे समजतं दुसऱ्याला खुश करण्यात गेलेली ऊर्जा परत मिळते ती ऊर्जा स्वतःवर खर्च करता येते थोड हसता येतं आणि मन मोकळं झाल्यासारखं वाटत सहा अपराधीपणाची भावना कमी होते अपमान सहन करणारी व्यक्ती कायम स्वतःलाच दोष देते जरा वाद झाला किंवा कोणी काही बोललं तर आपण त्याच गोष्टीचा दिवसभर विचार करत असल्याने डोकं जड होत बोलणं बंद केल्यावर ही सवय थांबते मीच वाईट आहे हा विचार कमी होतो आपण सगळं सहन करणं गरजेचं नाही हेही समजतं प्रत्येक नातं टिकवणं ही आपली जबाबदारी नसते आपण चुकीचं केलं नाही हेही पटत स्वतःला माफ करता येतं मनावरच ओझ उतरायला लागतं आपण स्वतःशी थोडं प्रेमाने वागायला शिकतो आपल्या भावना मान्य करतो यामुळे अपराधीपणाची भावना कमी होते सात लिमिट ठेवायला शिकतो बोलणं बंद करणं म्हणजे एक लिमिट ठरवणं असतं ही सीमा खूप गरजेची असते ती आपल्याला अशा लोकांपासून सुरक्षित ठेवते सगळ्यांना सहन करण्याची गरज नाही हे कळतं आपण कुठे थांबायचं हे कळतं बोलणं थांबवल्यामुळे आपण लोकांना नाही म्हणायला शिकतो सीमा ओढणं म्हणजे उद्धटपणा नाही तो आत्मरक्षणाचा मार्ग आहे लोक काय म्हणतील यापेक्षा आपल्याला काय वाटतं ते जास्त महत्वाचं येते आणि आयुष्य सोपं करते असत ही समज हळूहळू येते आणि आयुष्य सोपं करते आठ भीती कमी होते अपमान करणाऱ्या माणसाची आपल्याला खूप भीती वाटत असते त्यामुळे सुरुवातीला बोलणं बंद करतानाही भीती वाटते पण हळूहळू ती भीती कमी होते आपण एकटे पडणार नाही याची जाणीव होते आपण स्वतःसोबत उभे राहू शकतो हे कळतं समोरची व्यक्ती नसली तरी आपण ठीक आहोत हे समजतं ही जाणीव आपल्याला ताकद देते त्यानंतर मात्र भीतीऐवजी ये आत्मविश्वास येतो आपण कोणाशिवायही जगू शकतो हे पटल प्रत्येक गोष्टीसाठी कोणावर अवलंबून राहावं लागत नाही स्वतःवर विश्वास बसायला लागतो हा विश्वास हळूहळू वाढतो मनात धीर येतो आपण योग्य निर्णय घेतला हे जाणवतं आणि भीती मागे पडते खऱ्या लोकांची किंमत कळते जेव्हा एक नातं दूर जातं तेव्हा बाकीची नाती दिसायला लागतात आपल्याला समजून घेणारी लोक लक्षात येतात जे शांतपणे ऐकून घेतात ते जवळचे वाटतात खोट्या नात्यांची ओळख पडते खऱ्या माणसांची किंमत वाढते आयुष्य जगण्यासाठी थोडी पण चांगली लोक पुरेशी असतात हे समजतं गर्दीपेक्षा शांतता महत्वाची वाटते नात्यांची गुणवत्ता महत्वाची ठरते आपण कोणासाठी काय आहोत हे कळत आणि एकटेपणाची भीती कमी होते स्वतःची प्रगती सुरू होते त्रास देणाऱ्या व्यक्तीशी बोलणं बंद केल्यावर आपल्या आतून बदल सुरू होतो आपण मजबूत व्हायला लागतो ला ला भावनिकदृष्ट्या थोडे शहाणे होतो प्रत्येक गोष्ट मनावर घेत नाही स्वतःला ओळखायला लागतो ला आपल्या मर्यादा आपल्याला कळतात आपल्या ताकदीची जाणीव होते हा प्रवास सोपा नसतो पण आता हळूहळू आपण स्वतःसाठी उभे राहतो जुने जखम भरायला लागते मन सावरायला लागतं समाधान मिळतं आपण बदलतो आणि बदल आता उंच भरारी मारण्यासाठी होतो आणि हा बदल नक्कीच चांगला असतो मित्रांनो अपमान करणाऱ्या व्यक्तीशी बोलणं बंद करणं सोपं नसतं मन दुखत अनेक आठवणी समोर येतात प्रश्न पडतात पण हा निर्णय स्वतःसाठी असतो तो स्वतःला जपण्याचा मार्ग असतो न बोलणं चुकीचं नाही सगळं सहन करणं म्हणजे प्रेम नसतं आदर नसलेलं नातं ओझ हो बनत आपलं मनही महत्वाचं आहे आपण चांगल्या वागणुकीसाठी पात्र आहोत हे स्वतःला सांगणं गरजेचं आहे कुणाशी बोलणं बंद केल्यामुळे आपलं आयुष्य थांबत नाही उलट ते नव्याने सुरू होत त्यांना अपराधीपणाची जाणीव करून द्या आणि स्वतःच्या मनशांतीला प्राधान्य द्या मित्रांनो दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावं तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक ते मन सावरायला लागतं आतून समाधान मिळतं आपण बदलतो आणि आता उंच भरारी मारण्यासाठी सिद्ध होतो आणि हा बदल नक्कीच चांगला असतो मित्रांनो अपमान करणाऱ्या व्यक्तीशी बोलणं बंद करणं सोपं नसतं मन दुखत अनेक आठवणी समोर येतात प्रश्न पडतात पण हा निर्णय स्वतःसाठी असतो तो स्वतःला जपण्याचा मार्ग असतो न बोलणं चुकीचं नाही सगळं सहन करणं म्हणजे प्रेम नसतं आदर नसलेलं नातं ओझ बनत आपलं मनही महत्वाचं आहे आपण चांगल्या वागणुकीसाठी पात्र आहोत हे स्वतःला सांगणं गरजेचं आहे कुणाशी बोलणं बंद केल्यामुळे आपलं आयुष्य थांबत नाही उलट ते नव्याने सुरू होतं त्यांना अपराधीपणाची जाणीव करून द्या आणि स्वतःच्या मनशांतीला प्राधान्य द्या मित्रांनो दररोज विविध